आपला आहार नैसर्गिकरित्या रंगीबेरंगी हवा असं आम्ही आहार तज्ज्ञ नेहमीच सांगत असतो. याच संकल्पनेतनं गेल्या वर्षी 15 ऑगस्टच्या निमित्तानं आम्ही आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि आमच्या बालमधुमेहींच्या एका गटासाठी एक स्पर्धा आयोजित केली होती, तिरंगी रेसिपी स्पर्धा. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्याला इतका छान प्रतिसाद मिळाला आणि या चिमुकल्यांच्या डोक्यामधनं इतक्या नवीन नवीन कल्पना बाहेर आल्या की आमच्याकडे तिरंगी रेसिपीजचं एक भांडारच तयार झालं. या सगळ्या रेसिपीज आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि चला, तुम्ही सुद्धा या रेसिपीज येत्या 15 ऑगस्टला बनवून बघा आणि तुमचाही आहार नैसर्गिकरित्या रंगीबेरंगी करायला सुरुवात करा. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला येत्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण स्वतंत्र झालो आणि आपला अनेक पटींनी विकास झाला. तसंच आपल्या आहारातनं जर आपण काही वाईट पदार्थांपासून स्वातंत्र्य मिळवलं आणि चांगल्या पदार्थांचा समावेश आहारात केला तर निश्चितच आरोग्याच्या दिशेने आपली वाटचाल चालू राहील. चला, आपला आहार असा आरोग्यदायी बनवण्यासाठी काय रंगीबेरंगी पदार्थ आहारात घेता येतील हे आजच्या तिरंगी रेसिपीजच्या माध्यमातून बघूयात. आम्ही जेव्हा ही स्पर्धा आयोजित केली तेव्हा सर्वाधिक रिस्पॉन्स एका पदार्थाला मिळाला, तो म्हणजे आपल्या आहारातले वेगवेगळे सॅलड्स. बघा, आपल्या आहारात भाज्या आणि फळांची खूप विविधता असते आणि असायला हवी. त्यामध्ये रंगीबेरंगी भाज्या फळांचा समावेश जेवढा आपण आहारात करू तितकी त्यातनं अधिकाधिक जीवनसत्व, अधिकाधिक खनिज द्रव्य आपल्याला मिळतात. तिरंगी सॅलड्समध्ये आम्हाला इतकी छान व्हरायटी बघायला मिळाली, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. केशरी रंगाच्या जागी सगळ्यांनी जवळपास गाजर वापरलं होतं. गाजर म्हणजे व्हिटॅमिन ए चा समृद्ध स्रोत, यातून फायबर सुद्धा चांगल्या प्रमाणात मिळतात. तर हे गाजर केशरी रंगाजागी. पांढऱ्या रंगाच्या ठिकाणी तुम्ही कोबी वापरू शकता किंवा तुम्ही मुळा वापरू शकता, काकडी वापरू शकता. काही जणांनी तर इथे चीज सुद्धा किसून वापरलं होतं. आणि हिरव्या रंगाच्या जागी वेगवेगळ्या हिरव्या रंगाच्या भाज्या, जसं की पालक चिरून वापरू शकता, मेथी चिरून वापरू शकता, ढोबळी मिरची आहे, कोथिंबीर आहे, अगदी काकडी जी डार्क हिरव्या रंगाची मिळते ती सुद्धा हिरव्या रंगाच्या जागी वापरता येईल. याशिवाय मटार, कांदापात ह्या सगळ्या हिरव्या रंगाच्या भाज्या कच्च्याही खाता येतील आणि त्याचा समावेश तुमच्या तिरंगी सॅलड्समध्ये जरूर करता येईल. तिरंगी सॅलड्समध्ये अजून व्हरायटी बघायला मिळाली ती म्हणजे फ्रूट सॅलड. आणि फळं सुद्धा या तिन्ही रंगामध्ये उपलब्ध होती. म्हणजे केशरी रंगाच्या जागी बघा पपई आहे किंवा संत्र ठेवता येईल तुम्हाला.
पांढऱ्या रंगाच्या जागी केळं आहे, त्याचबरोबर तुम्हाला पेर किंवा पेरू कापून त्याचा पांढरा भाग मध्ये ठेवता येईल आणि हिरव्या रंगाच्या जागी तुम्हाला किवी ठेवता येईल किंवा पेरू जर का कापून तुम्ही उलट्या बाजूने ठेवलात तर तो हिरव्या रंगाचा पेरू तुम्हाला तिरंगी रेसिपी अगदी तुमची परिपूर्ण करायला मदत करेल. तिसरी व्हरायटी बघायला मिळाली सॅलड्सच्या बाबतीत, ती म्हणजे स्प्राउट्सचं किंवा बीन्सचं सॅलड. बघा, केशरी रंगाच्या जागी तुम्हाला राजमा वापरता येईल किंवा तुम्हाला मसूर वापरता येतील किंवा हुलगे वापरता येतील. पांढऱ्या रंगाच्या जागी चवळी आहे किंवा पांढरा घेवडा किंवा त्याला डबल बीन्सही म्हणतात, असा घेवडा हा तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या जागी वापरता येईल आणि हिरव्या रंगाच्या जागी हिरवे मूग वापरता येतील. नैसर्गिकरित्याच रंगीबेरंगी पदार्थ किती आहेत बघा आपल्या अवतीभोवती. हे तीनही प्रकारचे सॅलड्स खूप पौष्टिक आहेत आणि या तिरंगी रेसिपी स्पर्धेत त्यांनी अगदी मानाचं स्थान पटकावलंय. आता दुसरी कॅटेगरी आम्हाला बघायला मिळाली ती म्हणजे इडली, डोसा, अप्पे या बाबतीतली. अनेकांनी इडलीचं बॅटर पहिल्यांदा तयार करून घेतलं आणि मग त्याला तीन वेगवेगळे रंग दिले. म्हणजे पांढरा रंग मुळात असतोच, पण केशरी रंगासाठी इडलीच्या बॅटरमध्ये गाजर किसून घातलं किंवा गाजराची प्युरी घातली, लाल भोपळ्याची प्युरी घातली, टोमॅटोची प्युरी घातली काहींनी, किंवा काहींनी या तिन्हीचं मिक्सचर केलं, थोडंसं बीट त्याच्यामध्ये घातलं आणि हिरव्या रंगासाठी पालक प्युरी किंवा पालक, कोथिंबीर, पुदिना ह्या तिन्ही पालेभाज्यांचा वापर केलेला दिसला. आणि बघा किती सुंदर तिरंगी इडल्या, तिरंगी डोसे, तिरंगी अप्पे तुम्हाला स्क्रीनवर दिसतात. म्हणजे नेहमीचेच पदार्थ, पण ते हे रंगीबेरंगी भाज्या वापरून अधिक पौष्टिक, अधिक रुचकर आणि दिसायला अधिक आकर्षक झालेत. यानंतर तिरंगी रेसिपी स्पर्धेत काही पार्टिसिपंट्सनी तिरंगी भात करून आणला होता. मग केशरी रंगासाठी गाजर भात किंवा टोमॅटो भात, पांढरा भात आपला नेहमीचा किंवा जिरा राईस, आणि हिरव्या रंगासाठी पालक भात किंवा वेगवेगळ्या पालेभाज्यांचा अर्क काढून तो भातामध्ये घातलेला आणि मग त्याचा शिजवलेला मस्त हिरव्या रंगाचा भात, अशा तिन्ही रंगामध्ये भात करून आणला होता. आणि सजावट पण बघा छान केली होती. म्हणजे केशरी भातावरती गाजर घातलं होतं किसून, तुमच्या हिरव्या रंगाच्या भातावरती छान कोथिंबीर चिरून घातली होती, हिरवे मटार घातले होते त्याच्यामध्ये. तर अशी ही जी कल्पकता आहे ती जर आपण वेगवेगळ्या रेसिपीज करताना वापरली तर नक्कीच घरातल्या सर्वांना या रेसिपीज खूप आवडतील. यानंतर आम्हाला या स्पर्धेत वेगवेगळ्या रंगाच्या चटण्या बघायला मिळाल्या. मग केशरी चटणी टोमॅटो घालून केली होती, पांढरी चटणी आपली नेहमीची खोबऱ्याची, आणि हिरवी चटणी पुन्हा कोथिंबीर पुदिना घालून किंवा पालकाची प्युरी घालून केली होती. या तिन्ही चटण्या सुद्धा अगदी छान दिसत होत्या.
त्यानंतर आम्हाला बघायला मिळालं की काही गोड पदार्थ सुद्धा केले होते हे तीन रंग वेगवेगळे वापरून. याच्यामध्ये बर्फी केली होती बऱ्याच जणांनी आणि बर्फीसाठी परत बेस म्हणून नारळ वापरला होता आणि मग नारळामध्ये तीन वेगवेगळे रंग कसे आणता येतील, तर केशरी रंगासाठी काहींनी केशर वापरलं होतं, काहींनी केशरी रंगासाठी गाजराचा किस वापरला होता किंवा गाजराचा हलवा आपण करतो त्या पद्धतीने गाजर आणि नारळ हलवा केला होता. आणि हिरव्या रंगासाठी काहींनी विड्याच्या पानाचा अर्क किंवा विड्याच्या पानाचा रस वापरला होता. त्यामुळे त्या बर्फीला इतकी छान चव आली होती. तुम्ही जरूर करून बघा. असं छोटासा आपण बदल जरी एखाद्या रेसिपीत केला तरी त्या रेसिपीचा पूर्ण नूरच पालटतो. तर ही अशी तिरंगी बर्फी सुद्धा आम्हाला खूप आवडली. याच प्रकारे तिरंगी लाडू केले होते, तिरंगी मोदक केले होते. खरंच किती कल्पक असतात सगळ्या गृहिणी आणि इतकी वेळखाऊ कामं सुद्धा किती आनंदाने सहजतेने करत असतात आपल्यासाठी. यांना खरं तर अशा निमित्तानं धन्यवाद द्यायला हवेत. एका ताईंनी तर छान तिरंगी चकल्या करून आणल्या होत्या, त्याचंही मला खूप विशेष वाटलं. आणि शेवटची एक रेसिपी, ती तर करायला अतिशय सोपी होती पण इतकी पौष्टिक आणि इनोव्हेटिव्ह होती की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तिरंगी लाडू किंवा तिरंगी सीड मिक्सचर. आणि या तीन वेगवेगळ्या रंगाचे सीड्स किंवा नट्स वापरले होते. मग केशरी रंगासाठी जर्दाळू वापरला होता, खारका वापरल्या होत्या केशरी रंगाच्या. त्यानंतर पांढऱ्या रंगासाठी काजू वापरले होते, पांढऱ्या रंगासाठी बदामाचे काप वापरले होते. त्यानंतर पांढऱ्या रंगासाठी मेलन सीड्स किंवा कलिंगडाच्या बिया आपण ज्या म्हणतो, मगज बी म्हणतो, त्या वापरल्या होत्या. आणि हिरव्या रंगासाठी भोपळ्याच्या बिया वापरल्या होत्या हिरव्या रंगाच्या. आणि हे सगळे सीड्स किंवा ड्रायफ्रुट्स एकत्र करून लाडू केले होते. अर्थात ते लाडू तिरंगी दिसत नव्हते, पण त्यातले हे इन्ग्रेडियंट्स नक्कीच तिरंगी होते आणि हे नुसते इन्ग्रेडियंट्स सुद्धा सीड मिक्सचर म्हणून खाता येतील, जे निश्चितच तिरंगी दिसतील. तर ह्या स्पर्धेच्या निमित्तानं आम्ही अशा अनेक तिरंगी रेसिपीज पाहिल्या, अनुभवल्या, ऐकल्या आणि चाखल्या सुद्धा. मी तुम्हाला सांगते, ह्या रेसिपीज अतिशय सुंदर होत्याच, पण त्यामागचे ह्या सर्वांचे कष्ट, सगळ्यांचा उत्साह अगदी वाखाणण्याजोगा होता. सध्या आपल्या स्वयंपाकघरातलं स्वयंपाक करणं कमी होत चाललं असताना जर असे इनिशिएटिव्ह आपण वेगवेगळ्या ठिकाणी राबवले आणि आपल्या घरीही असे प्रयोग केले तर सर्वांचा स्वयंपाक करण्यातला इंटरेस्ट, उत्साह निश्चितच वाढेल आणि याचा आपल्या आरोग्यावरती खूप चांगला परिणाम दिसून येईल. तर चला, या 15 ऑगस्टला तुम्ही सुद्धा या रेसिपीज करून बघा. तुमच्याकडे काही नवीन रेसिपीज असतील तिरंगी तर त्या माझ्याबरोबर कमेंट्समध्ये जरूर शेअर करा.
त्या रेसिपीजचे फोटो सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता, जे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर दाखवेन. फोटो पाठवण्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोच आहे. चला, तुमच्या कमेंट्सची, तुमच्या रेसिपीजची आणि तुमच्या फोटोजची मी वाट बघते. तर चला, या निमित्तानं आपल्या आहारामध्ये विविधता ठेवायचा, वेगवेगळ्या नैसर्गिक रंगांचा समावेश करण्याचा संकल्प आपण सगळेजण करूयात. आज इथे थांबूयात, पण 15 ऑगस्टला सगळ्यांनी आवर्जून झेंडावंदनाला जायचंय. आपल्या जवळच्या शाळेत, संस्थेत, ऑफिसमध्ये कुठेही तो दिवस सुट्टीचा म्हणून घालवण्याच्या अगोदर झेंडावंदन जरूर करायचंय, असं आवाहन मी या निमित्ताने करेन आणि थांबेन. पुन्हा भेटूया लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवर. धन्यवाद.